आज आपण इथे गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहोत. तर म्हटलं चला फोडणीचा मसालासुद्धा अगदी त्याच पद्धतीने बनवून घेऊ. मग दगडी खलबत्त्यामध्ये छान असा घासून घासून जेव्हा आपण कुट्टा बनवतो ना आणि त्याची फोडणी करतो ना, तेव्हा त्या भाजीला ना एवढी चव छान येते ना, आपल्याला आपल्या आजी पणजीची आठवण नक्कीच येते. पण काय करणार, त्यांच्या जी भाज्यांचा मसाला होता आणि त्याची चव होती ना, ही आता जगातल्या कुठल्याही मसाल्याला येऊ शकत नाही. पण माझा हा छोटासा प्रयत्न होता. पण खरंच सांगते बरं का, ही झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी खायला खूप छान झाली होती बरं का. प्रत्येक वेळेस तेच मिक्सरला फिरवून खाण्यापेक्षा ना कधी कधी वेगळी टेस्ट हवी असेल ना, तुम्ही या पद्धतीने सुद्धा बनवून खावा, खायला खरंच खूप छान लागते. चला सुरू करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे, स्वच्छ पाणी. इथे गावरान घरच्या शेंगा आहेत, त्या कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. बरोबरच इथे एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी छान असं उकळून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला ही शेंग घालायची आहे. शेंगसुद्धा आपल्याला उकडून घ्यायची आहे. इथे 1.5 चमचा एवढा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर ना आपल्याला झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं ह्या शेंगांना छान असं शिजू द्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर ना पातेलं खाली ठेवून दिलं, छान असं थंड झालेलं आहे. आता पाण्यासकट ह्या शेंगाचा आपण वापर पुढं करणार आहोत. कुट्टा बनवण्यासाठी काय करायचं, एका खलबत्त्यामध्ये अर्धी वाटी एवढे सुके खोबरे घ्यायचे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 मूठ एवढी कोथिंबीर. छान असं घासून घासून ह्याला आपण कुटून घेणार आहोत. तुम्ही जेवढं छान असं घासून ह्याला कुटताना ह्या खलबत्त्यामध्ये, तर तेवढा त्याला तेल छान असं सुटतं आणि त्या मसाल्याचा फ्लेवर असतो ना त्या हाताने कुटलेला, तो आपल्या भाजीमध्ये एवढा छान येतो ना, आपण जिथे एक पोळी खाणार आहे तिथे 2 पोळ्या नक्कीच खातो. मग इथे ना छान असं खलबत्त्यामध्ये कुटून कुट्टा तयार झालेला आहे. गॅस चालू करायचा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये 2 चमचे इथे तेल घालायचं. तेलसुद्धा आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. नंतर अर्धी चमचा यात मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की 7 ते 8 इथे कढीपत्त्याची पानं घालायची. हा मसाला हाताने असा काढून घ्यायचा. बघितलं असेल तुम्ही किती छान असं ह्याला तेल सुटलेलं आहे. ह्याचा फ्लेवर कितका छान येतो ना, ती भाजी खाल्ल्यानंतर समजते आपल्याला बरं का. तेलामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा, छान व्यवस्थित परतून घ्यायचा. परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले काय घालायचे आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा एवढे धने पावडर घालायचे आहे. धने पावडरमुळे काय होतं, याला फ्लेवर खूप छान येतो. बरोबरच कलरसाठी इथे बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा, सोलापुरी काळा मसाला 1.5 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा घातला. छान मसाला हलवून घेतला आणि इथे गॅस फुल करायचा. फुल गॅस केल्यानंतर आपण शेवग्याची शेंग पाण्यासकट याच्यामध्ये घालायची. फोडणी चर करणं छान अशी बसली पाहिजे, अगदी तुम्हाला इथे दाखवली तशी. आणि आता ह्या शेंगाला छान अशी उकळी येऊन द्यायची आणि चवीपुरते साधारण 1.5 चम्मच एवढे मीठ घालायचे. मस्तपैकी ह्याला उकळी येऊन द्यायची. अशा पद्धतीने आपल्या घरची जेव्हा आजी पणजी भाजी बनवायची ना, तेव्हा खरंच खायला खूप छान वाटायचं. त्यामुळे तर म्हणतात ना, पहिली लोकं एवढी छान अशी तंदुरुस्त राहत होती, तर ती सगळी अशी नॅचरल गोष्टी करत होती. आता मिक्सरला फिरवणे आणि त्याच्या भाज्या खाणे हेच पूर्ण सगळ्यांना येत आहे.
याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कुट्टा घालायचा आणि छान असं ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवरती ह्याला उकळू द्यायचं. म्हणजे ना आपला हा कुट्टा आहे आणि शेंग आणि त्याचं पाणी जे होतं ना ते पूर्ण व्यवस्थित एकजीव होईल आणि भाजीला एक अशी म्हणजे समप्रमाण येईल. अगदी तुम्हाला मी इथे दाखवते तशी छान अशी तरीसुद्धा आलेली आहे आणि भाजीसुद्धा छान अशी बनवून तयार झालेली आहे. अशी झणझणीत भाजी चपाती असो किंवा ज्वारीची भाकरी असो किंवा भात असो खायला खूप सुंदर लागते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा की खलबत्त्यात कुटलेल्या भाजीमध्ये आणि मिक्सरमध्ये बारीक केलेल्या भाजीमध्ये काय फरक आहे हे सुद्धा मला तुम्ही कमेंट्सद्वारे नक्की सांगा बरं का. तुम्हाला ही भाजी झणझणीत कशी वाटली, मग आवडली असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.